भारतीय पर्यटकांचा कठोर निर्णय, तुर्किये आणि अझरबैजानच्या विश्वासघाताचा सखोल परिणाम. भारत आणि तुर्किये यांच्यातील संबंधांची वीण अनेक शतके जुनी आहे. व्यापार, संस्कृती आणि मानवी मूल्यांच्या आधारावर हे संबंध विकसित झाले. अगदी अलीकडच्या काळातही जेव्हा तुर्कियेने नैसर्गिक आपत्तीचा सामना केला, तेव्हा भारतानं त्वरित आणि उदारपणे मदतीचा हात पुढे केला. वसुधैव कुटुंबकम या भारतीय संस्कृतीतील उदात्त विचारांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भारतानं ऑपरेशन दोस्तच्या माध्यमातून जगाला दाखवलंय. मात्र या सद्भावनेला आणि मदतीला तुर्कियेने ज्या प्रकारे वाटाण्याच्या अक्षता दाखवल्या, ते केवळ निराशाजनक नव्हे, तर क्लेशकारक आहे. पाकिस्तान, जो नेहमीच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताविरुद्ध द्वेषपूर्ण प्रचार करतो, त्याला तुर्किये आणि अझरबैजानसारख्या मित्र राष्ट्रांनी उघडपणे समर्थन देणे हा भारतासाठी एक मोठा धक्का आहे. काश्मीरसारख्या संवेदनशील आणि भारताच्या अखंडतेशी जोडलेल्या मुद्द्यांवर या देशांनी घेतलेली भूमिका भारताच्या सार्वभौमत्वाचा अनादर करणारी आहे. विशेषतः तुर्कियेकडून अशी अपेक्षा नव्हती, कारण भूतकाळात दोन्ही देशांमध्ये चांगले संबंध होते. भारतानं केलेल्या मदतीची जाणीव ठेवणे आणि कृतज्ञता व्यक्त करणे तर दूरच, उलट भारताच्या विरोधात भूमिका घेणे हा विश्वासघातकीपणाचा कळस आहे. अझरबैजानची भूमिका यापेक्षा वेगळी नाही. भारतासोबत चांगले व्यावसायिक आणि राजनैतिक संबंध असूनही त्यांनी पाकिस्तानच्या बाजूने उभे राहणे निवडले. त्यामुळे भारतीय नागरिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटली. सोशल मीडियावर या दोन्ही देशांविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त होत आहे आणि आता या नाराजीचे रूपांतर ठोस कृतीमध्ये होताना दिसत आहे. भारतीय पर्यटकांनी घेतलेले तुर्की आणि अझरबैजानला न जाण्याचा निर्णय हा केवळ तात्कालिक प्रतिक्रिया नाही, तर तो एक विचारपूर्वक उचललेलं पाऊल आहे. पर्यटनाच्या माध्यमातून भारतीय नागरिक या देशांना मोठा आर्थिक आधार देतात. तुर्कीला प्रतिवर्षी मिळणारे 4000 कोटी रुपयांचे उत्पन्न हे त्याचंच उदाहरण आहे. ही रक्कम तुर्कीच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण आहे. मात्र जेव्हा हेच देश भारताच्या राष्ट्रीय हितांना आणि भावनांना पायदळी तुडवतात, तेव्हा भारतीय नागरिकांसाठी केवळ बघ्याची भूमिका घेणे शक्य नसते. अनेक भारतीय पर्यटकांनी यापूर्वी तुर्की आणि अझरबैजानच्या आपल्या यात्रा रद्द केल्या आहेत. ज्यांनी बुकिंग केले होते ते आता रद्द करत आहेत. याचा थेट परिणाम तेथील हॉटेल उद्योग, विमान कंपन्या, पर्यटन स्थळे आणि संबंधित व्यवसायांवर होणार आहे. ही आर्थिक झळ दोन्ही देशांना लवकरच जाणवणार आहे. या कृतीतून भारतीय पर्यटकांनी एक स्पष्ट संदेश दिला की केवळ आर्थिक संबंध पुरेसे नाहीत, आंतरराष्ट्रीय स्तरावर परस्पर आदर, सामंजस्य आणि एकात्मतेच्या भावनांचा आदर करणेही तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या देशांना भारताच्या भावनांची आणि हितांची कदर नाही, त्यांना भारतीय पर्यटकांच्या उदारतेची अपेक्षा करण्याचा कोणताही अधिकार नाही. तुर्कीची राजधानी अंकारा आणि अझरबैजानची राजधानी बाकू या दोन्ही शहरांना नेहमीच भारतीय पर्यटकांनी भेटी दिलेल्या आहेत. येथील ऐतिहासिक स्थळे आणि नैसर्गिक सौंदर्य तसंच सांस्कृतिक विविधता भारतीयांना आकर्षक करत होती. मात्र आता याच शहरांमधील पर्यटन व्यवसायाला भारतीय पर्यटकांच्या अनुपस्थितीमुळे मोठा फटका बसणार आहे. हा केवळ आर्थिक नुकसानच नाही, तर दोन्ही देशांमधील सांस्कृतिक आणि मानवी संबंधांवरही नकारात्मक परिणाम करणार आहे. भारतानं नेहमीच जगाला शांतता, सहिष्णुता आणि मैत्रीचा संदेश दिलाय. मात्र जेव्हा मित्र राष्ट्रेच विश्वासघात करतात, तेव्हा कठोर भूमिका घेणं आवश्यक ठरते. भारतीय पर्यटकांचा हा निर्णय त्यांच्या स्वाभिमानाचे आणि देशावरील प्रेमाचे प्रतीक आहे. या निर्णयामुळे तुर्किये आणि अझरबैजानला नक्कीच आत्मपरीक्षण करण्याची संधी मिळेल आणि भविष्यात ते भारतासोबत अधिक जबाबदारीनं आणि आदरानं वागतील अशी अपेक्षा करणे चुकीचं नाही. हा विश्वासघाताचा परिणाम केवळ तात्कालिक नसून दीर्घकाळ दोन्ही देशांच्या संबंधांवर आणि अर्थव्यवस्थेवर जाणवणार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.